अचानक पाऊस सुरू झाला आहे बा. साधारणपणे वेळ आहे 6 वाजून 18 मिनिटं. अचानक सुरू झाला पाऊस. इकडे पहा, आभाळ पाहू शकता आपण. अचानक पाऊस सुरू झाला. मी इथं खोलीत आहे. हे पहा, लिंबोळ्या कशा पडल्यात पहा. आपण झूम करून दाखवूया. टप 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 आवाज येतोय. पत्राचा देखील आवाज येतोय पहा. पहा लिंबोळ्या, हे पहा, लिंबोळ्या पाहू शकता कशा पडतात पहा. टप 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 टप, जसा पाऊस येईल तशा लिंबोळ्या पडतात पहा.